पेरावं तेच पीक येत, पेरावं तेच पीक येत, जगाची रीत नव नाही त्यात. शहाजीन पराक्रम पेरला,
शहाजीन पराक्रम पेरला, शहाजीन पराक्रम पेरला,
सर्जा शिवाजी गरजला,
सर्जा शिवाजी गरजला, सर्जा शिवाजी गरजला.
मराठ्यांचा भाग्य उदय
भाग्य उदय झाला होजी, मराठ्यांचा भाग्य उदय झाला होजी, मराठ्यांचा भाग्य उदय झाला होजी. जी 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 जी.
आला, आला शिवाजी आला, आला आला शिवाजी आला, दिला योग्य समयाला. थोर त्या आईचे उपकार,
थोर त्या आई उपकार, थोर त्या आईचे उपकार,
थोर त्या माईचे उपकार,
थोर त्या माईचे उपकार, थोर त्या माईचे उपकार.
तुमच्या जन नाही र नाही र पिटणार.
नाही फिटणार जी जी जी, तुमच्या जरा नाही फिटणार जी, तुमच्या जरा नाही नाही फिटणार जी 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 जी.
नाही केली त्यानं लुटा लुट, नाही केली त्यानं लुटा लुट, केली एकजूट मावळ्यानं नीट मार्गावरी ज्यांनी आणली काल,
मार्गावर जाणे आणले काल, मार्गावर जाणे आणले काल.
मराठी जन हृदयाचा लाल,
मराठी जन हृदयाचा लाल, मराठी जन हृदयाचा लाल.
जिजाऊ पोटी निपजला.
पदरा बाळाजी जी जी जिजाऊ पोटीने पदरा बाळाजी जी जी जिजाऊ पोटीने पदरा बाळाजी जी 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 जी.
ज्या दिवसाची अखंड महाराष्ट्र वाट बघत होता तो दिवस उजाडलेला आहे. फाल्गुन वैद्य तृतीय शके 1551 19 फेब्रुवारी 1630 ला छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालेला आहे. अरे महादेवा, अरे कळू द्या महाराष्ट्राला की शिवाजी राजे जन्माला आलेले आहे. शिवनेरी तोफ वाजली, शिवनेरी तोफ वाजली, तोफ वाजली, तोफ वाजली, तोफ वाजली, दिल्ली गाजवली, दिल्ली गाज, औरंग्याला पळता भुई केली.
औरंग्याला पळता भुई केले, औरंग्याला पळता भुई केले, औरंग्याला पळता भुई केले हो जी जी जी, औरंग्याला पळता भुई केले हो जी जी, औरंग्याला पळता भुई केले हो जी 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 जी.
हे माय मावल्यांनो, सरळ नीट नाक, विशाल डोळे, आजानुबाहू पायापेक्षाही बाळ शिवबाचे हात लांबलेले आहे, डोक्यावरती कुरुळे केस आहे, एवढं सुंदर बाल शिवबाचं रूप आहे. बघावं आणि नुसतं बघतच राहावं. कलावती, लीलावती, मीनावती, शिलावती चार चौघी जणी शिवनेरी किल्ल्यावर एकत्र आल्या आणि जिजाऊन शिवनेरीवर पाळणा बांधलेला आहे. आजही पाळणा तसाच आहे. आपण नाही गेलो शिवनेरी बघायला. अरे जा माई मावल्यांनो, शिवनेरीत पाळणा बांधिला हलवी बाळाला, जिजाऊ हलवी बाळाला.
हलवी बाळाला जिजाऊ, हलवी बाळाला
शिवनेरीत पाळणा बांधिला हलवी बाळाला, जिजाऊ हलवी बाळाला.
हलवी बाळाला जिजाऊ हलवी बाळाला.
काळाचा तो काळ शिवाजी, काळाचा तो काळ शिवाजी आले जन्मला.
हाजी राजा शिवाजी राजा, हाजी राजा शिवाजी राजा.
आणि मग जिजाऊना बाळ शिवबाला पाळण्यात कशासाठी टाकलाय? शिवबाराजे, आम्ही तुम्हाला जो जो म्हणण्यासाठी पाळण्यात घातलेलं नाही शिवबाराजे. तुम्ही म्हणाल आमचे लेकरं 2 घंटे झाले या शाहीर घोगरेने स्टेजवर ठेवले. अरे आपण आपल्या लेकराला कधी तकलीफ होऊन दिली नाही, त्यांना कधी काटा टोचला नाही, त्यांना कधी जाणीव होऊन दिली नाही दुःख काय असतंय. तुम्ही म्हणाल शाहीर घोगरे तुमच्या काय गोळ्या संपल्या काय, तुम्ही आमचे लेकर स्टेजवर ठेवले. अरे शाहीर घोगरे उद्या असेल नसेल पण साष्टी पिंपळगावची भक्ती मालोरे महाराष्ट्रात शाहीर असेल. डबल शाहीर झाला पाहिजे, स्त्री शक्तीचा नारा आहे. आणि माझी अशी जिजाऊ उभी आहे, वय वर्ष 6 आणि बाल शोभाला तळपत्या उन्हात, रखरखत्या रानात, निस्तेज आणि मुरदाड झालेल्या महाराष्ट्राच्या मनावर, महाराष्ट्राच्या मातीवर या माझ्या जिजाऊन गुलामीच्या विरोधात शेतकऱ्याला सलामी देण्यासाठी आणि शेतकऱ्याचं राज्य आणण्यासाठी या महाराष्ट्राच्या मातीत संस्कार पेरले. पेरावं तेच पीक येत, पेरावं तेच पीक येत, जगाची रीत नव नाही त्यात. पेरावं तेच पीक येत, जगाची रीत नव नाही त्यात. शहाजीनं पराक्रम पेरला,
शहाजीन पराक्रम पेरला, शहाजीन पराक्रम पेरला.
सर्जा शिवाजी,
सर्जा शिवाजी गरजला,
मराठ्यांचा भाग्य
भाग्य उदय झाला हो जी जी, मराठ्याचा भाग्य उदय झाला हो जी जी, मराठ्याचा भाग्य उदय झाला हो जी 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 जी.
जिजाऊ काय म्हणताय? सह्याद्रीच्या तटबुरुजावर या माझ्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊन तळपत्या उन्हात रखरखत्या रानामध्ये शिवाजी राजाला उभा केलेला आहे. काय म्हणताय जिजाऊ?
शिवाजी राजे, शिवाजी राजे, तुम्हाला आणि या महाराष्ट्राच्या मातीला आणि तुमच्या आबासाहेबाला तुमच्याकडून स्वराज्याचं स्वप्न पूर्ण करून घ्यायचंय शिवबा. जिजाऊन त्या बाल शिवबाला उन्हात वाढवलं, ऊन वारा पाऊस गारा. मायबाप, आपल्या लेकरांना सावलीत वाढू नका, त्यांना उन्हाचे चटके बसू द्या, त्यांना परिस्थितीचे चटके बसू द्या. चटके बसणारी लेकरं आयुष्यात खुटके खात नाही. आणि माझ्या जिजाऊन त्या बाल शिवबाला मांडीवर घ्यावं. ए माझ्या राजा शिवबा, जिजाऊ सांगते शिवबाला, शिवबा, या महाराष्ट्रावर 5 यवनशाही सत्ता बसलेला आहे शिवबा, आणि तुम्हाला या सत्तेच्या विरोधात जाऊन या ठिकाणी शेतकऱ्याचं राज्य निर्माण करायचंय शिवबा. राजाची राणी नसतानाही जिने आपल्या लेकराला राजा केलं, राजाची राणी नसतानाही जिने आपल्या लेकराला राजा केलं, असा महान पराक्रम ज्या या महाराष्ट्राच्या मातीत घडला ते महाराष्ट्र आहे. आणि माय माऊल्यांनो, तुमचं शिक्षणातलं अधुरं राहिलेलं स्वप्न 395 शिवजयंतीला शपथ घ्या आणि तुमच्या लेकराकडून तुमचं स्वप्न पूर्ण करून घ्या. आऊसाहेब, ती लोक त्यांना राजा का म्हणताय? अरे शिवबा, आपण ही राजे आहोत, आपल्याला शेतकऱ्याचं राज्य आणायचंय. मग शिवबा, तुमच्या राज्यामध्ये एखाद्या शेतकऱ्यावर अन्याय झाला तर कसा न्याय निवडा करताल? 7-8 वर्षाच्या मुलावर जिजाऊन संस्कार पेरावे. आणि शिवबा विचारतात, आऊसाहेब, ती लोक राजे का झाली? जिजाऊन म्हणावं, शिवबा, माणूस आपल्या कार्य आणि कर्तृत्वाने मोठा होत असतो. शिवबा, आपल्यालाही राजा होता येतं, आपल्यालाही न्याय निवडा करता येतो, पण आपल्या मनगटामध्ये जिद्द असावी, हिंमत असावी आणि शेतकऱ्याविषयी तळमळ असावी.
जिजाऊ शिवबाला सांगते, शिवबा, तुमच्या राज्यामध्ये एखाद्या शेतकऱ्यावर अन्याय झाला तर न्याय निवडा कसा करताल शिवबा? तर या 7-8 वर्षाच्या शिवबाने सांगावं, आऊसाहेब, अन्याय झाल्याच्या नंतर न्याय निवडा करावा लागतो. आम्ही आमच्या राज्यात अन्याय होऊन देणार नाही, न्याय करायची गरजच पडणार नाही आऊसाहेब.